भाजी करत जाऊ ना सांगितलं जा तुम्ही माले. हां, रोज कटकट तरी नाही राहणार, काय भाजी करू काय भाजी करू असं. लिदे का एक दिन भाजी ना तान काय रास्त समजेन मग तुमले. देखा बाई दीन उगच त्या काय ना म्हण डोकान मागे तान रास बाई, काय भाजी करू काय भाजी करू यसले विचारो तर या काय सांगतस कर काय बी आणि काय बी करी ठी देवस येस नाके वाकडा तोंडे वाकडा बाई. हां, मी काय फाय स्टार हॉटेल खोली ठेवले का अलग अलग बनाडाले सांगा बरं का तुम्ही. आको तेच नाही बरं का, मी दुपारले जेवणच करस आणि हातच धुवस बाई नुसता त्या गायना म्हण डोकान मागे असा ताण रास बाई. नाते तर खावाय गे रातले काय रांधाईन असा ताण रास बाई. रातले असले विचारो का हो खिचडी करू का नको, दोन दिन नाडे तर खिचडी रास का हो दशमे करू का नको, मला ॲसिडिटी होई जास का हो मग कैनन भाकर ठेचा करू नाही मला तर ती आव अजिबात आवडत नाही आज सांगतच बाई मला. सांगा बरं का तुम्ही आपल्या आठ आहे khandesh मा लोकेसले कैनन भाकर ठेचा कितला आवडत सांगा बरं का. हां, आणि असलं चालत नाही बाई. घर पिठलं ताटमा लेवा नाहीत आणि आम्ही असं कुठे हिल स्टेशन बिल स्टेशन फिरायला जातच ना तर ते त्या पिठलं भाकर ऑर्डर करतस सांगा बरं का. एकदा मी हॉटेलमा बोलीस पण नव्हतं बाई, म्हणता हा आहे तीच पिठलं भाकर आहे ना म्हणता जी तुमले घर ताटमा बी चालत नाही बाई, अशा मिरच्या लागणारच ना म्हण बोला ना तुमले काय सांगू. आको तेच नाही घर असं डोकातच ना मला अशा बजाई बजाई सांगतस बाई, देख तू आहे ना YouTube वर देखी देखी ना हॉटेल स्टाईल भाजी बना ढाबा स्टाईल भाजी बना असं सांगतस बाई.
मैंने खाना पकाना सीखा ही नहीं.
जेवायला जातस ना बाई त्या हॉटेलवाला नाही इथलं डोकं खातस या. देख बरं का भाऊ एकदम घरसारखी भाजी पाहिजे एकदम घरसारखी भाजी पाहिजे अशीच बनाव तशीच बनाव बाई. इथला डोकाला ताण द्यायचा त्यासले म्हणतं बाई कमी डोकं खात जा त्या माणूस ना तुम्ही हॉटेलवाला ना, नाही तर तो ना पुढला टाईमला तुमले देखताच कुलूप लायली म्हणता हॉटेलले देख जात तुम्ही नाही लावा तेच म्हण नाव बदलाय ते देजात इथलं डोकं खात असतं या. आणि असले ना फक्त चिकन मटन पाय बाई, चिकन मटन राहिलं का एकदम आनंद माझे होतच बाई. हां, रोज चिकन मटन ना काय करत जाऊ रोज असले गुलगुला तयार जाऊ मी. हां, यसले समजायला नाही पाय कितला ताण रास भाजी ना. हां, येडी नाही जाऊ मी अशी मग तिकीट नाही फाटाव जल्दी ताण लिहिली.